नमस्कार, माझे अंतरंग या चॅनलकरता मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आणि माझ्या प्रत्येक व्ह्युअर्सना धन्यवाद देते नेहमीप्रमाणे. तर अशी छान हवा, संध्याकाळची वेळ आहे, सूर्याची जी उष्णतेची तीव्रता होती ती खूप कमी झाली आणि असं मस्त वातावरण आणि नॅचरल कंडिशनर असं म्हणू शकतो. एकदम कूलर कूलर लावला आहे निसर्गानं आणि इथं मी बसले. तर असो, तर मला पूर्वीपासून म्हणजे अगदी मला आठवतं की मी जशी वाचायला शिकले तेव्हापासून मला वाचनाचा प्रचंड नाद, प्रचंड जे सापडेल ते वाचायचं. अगदी चांदोबापासून ते मी मायापुरीपासून ती सगळी पुस्तकं मोठमोठ्या लेखकांची वाचून काढली. आता तर काय आपण इंटरनेटवर बऱ्यापैकी वाचन करू शकतो. तर आता झाला असा मुद्दा की माझ्या वाचनात एक पुस्तक आलं, ते म्हणजे रावण राक्षसांचा राजा, शरद तांदळे यांचं ते पुस्तक. आणि आता रावण हा जेव्हा आपण रामाचं नाव घेतो तेव्हा त्याच्या सोबतीनं राम म्हणत असताना रावणाचा आपोआप उल्लेख हा होतोच, म्हणजे रामायणाविषयी विशेषतः बोलत असताना. तर हा प्रकांड पंडित होता, मोठा शिवभक्त होता, सगळे त्याच्यात गुण होते, तो पराक्रमी होता आणि भरपूर त्याच्याकडं म्हणजे एका सोनेरी साम्राज्याचा म्हणजे लंकेचा तो सुवर्ण लंकेचा तो राजा होता. परंतु त्याच्याविषयी आपल्याला आता काही फारसं म्हणजे बोलायचा हा माझा काही हेतू नाही, परंतु सहज मला आठवलं म्हणून मी हा मुद्दा सांगितला. तर पुष्कळदा आपण अनेक लोकांची भाषणं ऐकतो किंवा मोटिवेशनल स्पीकर असतात त्यांचं बोलणं ऐकत असतो. पण मला असं वाटतं की ही लोकं म्हणजे त्यांचं व्यक्तित्व व्यक्तिमत्व मोठं असतं, म्हणजे अगदी दिसायला भारदस्त असतात किंवा पराक्रमी असतात किंवा जसं रावण हा शिवभक्त होता तसं ते देखील एखाद्या देवतेची पूजा करत असतील असं असेल देखील, परंतु वास्तवात तशी ती माणसं नसतात. वास्तवात ती खरोखर दिसायला माणसं असतात आणि प्रत्यक्षात राक्षसच असतात. तर एका मुलगीचं लग्न ठरतं आणि ती मध्यमवर्गीय कुटुंबातली आणि तिला सासर चांगलं मिळतं, दिसायला छान असल्यामुळं तिला अर्थातच चांगलं स्थळ मिळतं, शिक्षण चांगलं, परंतु वरून ती कर्तृत्ववान वाटणारी किंवा वरून सगळ्यांना असा देखावा करणारी, वरून भरपूर गोष्टी अशा लोकांसमोर एक्सपोज करणारी, गाड्या किंवा त्यांना चार माणसात बसायला प्रतिष्ठा. आता दुर्दैवानं असं आहे की ज्यांच्याकडे पैसा, ज्यांच्याकडे गाड्या, ज्यांच्याकडे पदं, ज्यांच्याकडे प्रतिष्ठा आहे त्यांच्याकडे फारसं माणुसकी शोधली जात नाही. तिथं माणुसकी शोधली जात नाही, तिथं दिखावा शोधला जातो. तर त्या मुलीला, इतक्या हुशार मुलीला त्या लोकांनी अक्षरशः म्हणजे तिचा इतका छळ केला, इतका छळ केला की नाईलाजाने तिला डिवोर्स घ्यायला घ्यायला लागला. मग तिच्या पालकांनी तसा प्रयत्न करून तो मिळवून देखील दिला, परंतु एक वैवाहिक जीवनावरचा तिचा विश्वास उडून गेला. आता तिचे सासरचे लोक म्हणजे प्रतिष्ठित, आता प्र म्हणजे चांगला, प्र या शब्दाचा अर्थ चांगला, परंतु त्यांना प्रतिष्ठित कसं म्हणायचं हा पण एक मुद्दा होता. तर ह्या मुलीला आता ती शिकते एका ठिकाणी, म्हणजे परत तिनं शिक्षण जॉईन केलं, तिच्या पदरात एक मूल आहे आणि असं असताना देखील या लोकांनी, तर हा मी पुस्तकाचा जो भाग वाचत होते किंवा ज्या गोष्टी वाचत होते किंवा दोन्ही बाजूने जे विचार करणं असतं आणि एका व्यक्तित्वावर जेव्हा ठपका ठेवला जातो तेव्हा दोन्ही बाजू बघितल्या जातात. तर कदाचित त्या मुलीच्या बाबतीत पण असंच झालं. तर ती मुलगी खरोखर चांगली होती, परंतु कर्तृत्व बघितलं, सुखवस्तू घर बघितलं म्हणजे मुली सुखी होतात असं काय नाही. आतून जे येतं ना माणसाच्या आत, आत जो माणूस असतो ना तो खरंच माणूस आहे का राक्षस आहे बघा. एखादा माणूस असा असतो की तो इतरांना नेहमी मदत करतो आणि खरोखर माझं तर म्हणणं असं आहे की जो माणूस फार अडचणीत आहे, ज्याला फार दुःख आहे, ज्याला फार म्हणजे मदतीची गरज आहे, अशा माणसांना आपण मदत केलीच पाहिजे. करायला नको असं नाही, केली तरच आपण पण देखील एक माणूस म्हणून आपलं अस्तित्व या पृथ्वीतलावर आहे असं म्हणायला हरकत नाही. परंतु दुर्दैव असं की माणूस लपवला जातो आणि प्रतिष्ठा वरती आणली जाते आणि मग त्यात मुलींचा बळी पडत असेल, मुलांचा पण पडत असेल. आणि सगळ्यात घातकी गोष्ट ती म्हणजे त्यांच्या पोटी ज्यांनी जन्म घेतला आहे त्यांचा फार मोठ्या प्रमाणात बळी दिला जातो. म्हणजे लहानपणापासूनच त्यांच्या पोटी जन्माला आले म्हणूनच ते बळी दिले जातात. तर अशा प्रकारच्या गोष्टी घडतात. तर काही गोष्टी आपण बघतो की माणसं माणसांना फसवत असतात, वरून दिसतात तशी ती नसतात, घरात एक असतं बाहेर एक असतं, प्रतिष्ठित दिसतात परंतु चार चौघात ते व्यवस्थित कपडे, चार कप चार दागिने घालून किंवा मोठ्या मोठ्या भत्ता मारून जे मिरवत असतात ना, अशी माणसं ती माणसं नसतातच. त्यांना मिरवण्याची हौस नाही, काय नाही, जसा आहे तसा, जसा आहे तसा मी लीन आहे. आणि दुर्दैवानं असं आहे की अध्यात्मात असणारी लोकं देखील अशी समाजात चुकीच्या मेसेज देत फिरत असतात, माझं असं माझं तसं. आणि दिखाव्याला फार मोठ्या प्रमाणात ज्यांना माहिती नाही, ज्यांचं शिक्षण कमी आहे, जे अशिक्षित आहेत, जे कधी फार त्यांनी दुनिया बघितली नाही, अशी लोकं अशा गोष्टींना लगेच बळी पडतात. तर सांगण्यासारखी उदाहरणं भरपूर आहेत आणि मला आवडतात अशी सांगायला. माझ्या चॅनेलवर भले माझे व्ह्युअर्स कमी असतील, परंतु जे काय आहे ते मनापासून बघतात. व्ह्युअर्सवर नाही, आपण छोटंसं परंतु मोठं काम करायचं. गोष्ट छोटी परंतु डोंगरा एवढी, असं एक माझं मत. प्रामाणिकपणे मला जे वाटलं, माझ्या मनात जे आलं ते तुमच्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न केला. आणि बरेच वर्षे म्हणजे मला वर्तमानपत्रात मी अनेक वर्षे लिखाण केले, सदरं लिहिली, तरुणांसाठी लिहिली, स्त्रियांसाठी लिहिली, मुलांसाठी लिहिली, परत काही पुस्तकांची परीक्षणं लिहिलीत. असा थोडासा अनुभव गाठीशी आहे, म्हणून तर या चॅनेलवर मी बोलू शकते, माझ्या मनाचे येईल ते सांगू शकते. तर आजचे हे विचार तुम्हाला आवडले असतील तर नक्की सांगा, आवडले असतील तर माझा व्हिडिओ पूर्ण पहा. धन्यवाद.